आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त जिल्ह्यात ठिकठिकाणी योगदिन कार्यक्रम पार पडले. कागल तालुक्यातही विविध शासकीय कार्यालयं, शाळा, महाविद्यालयात योग आणि प्राणायामची प्रात्यक्षिकं करून घेण्यात आली. तर करवीर तालुक्यातील वडणगे इथं 5 दिवसीय योग शिबिराला सुरुवात करण्यात आली. कागलमधील स्वर्गीय व्ही. ए. घाटगे पाझर तलाव, तहसीलदार कार्यालय आणि योगा ग्रुप, स्विमिंग ग्रुप यांच्या वतीनं आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. योगगुरू विठ्ठल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार अमरदीप वाकडे, नायब तहसीलदार ज्ञानेश्वर शेळकंदे, स्विमिंग ग्रुपचे अध्यक्ष अशोक जगाते, मंडल अधिकारी कुलदीप गवंडी, प्रशांत गुरव, तलाठी दीपक लोहार, संदीप संगपाळ, सुरेश पिष्टे, शीतल पाटील यांनी योगची प्रात्यक्षिकं सादर केली. गहिनीनाथ नगर इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालयात योग साधना ग्रुपच्या माध्यमातून योग दिन साजरा झाला. पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार, अध्यक्ष पांडुरंग काळबर, प्रमोद पाटील, नगरपालिकेचे आरोग्य निरीक्षक नितीन कांबळे, विष्णू खाडे यांच्यासह महिलांनी योग आणि प्राणायामची प्रात्यक्षिकं केली. पंचायत समितीच्या आवारात गटविकास अधिकारी कुलदीप बोंगे यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते. कागल दिवाणी न्यायालयात कागल तालुका विधी सेवा समितीच्या वतीनं योग दिन साजरा करण्यात आला. न्यायाधीश तथा विधी सेवा समिती अध्यक्ष ए. बी. मडके, सह दिवाणी न्यायाधीश श्रीमती पी. ए. पाटील यांच्यासह कागल वकील बार असोसिएशनचे पदाधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी योगची प्रात्यक्षिकं सादर केली. करवीर तालुक्यातील वडणगे इथं पतंजली योग समिती आणि वडणगे विकास सेवा सोसायटीच्या वतीनं 5 दिवसीय मोफत योग शिबिराला सुरुवात झाली. योग मार्गदर्शक वसंत पाटील यांनी योग साधना, विविध प्रकारची आसनं, योगचे फायदे, आयुर्वेदाचे फायदे आणि आनंदी जीवन जगण्यासाठीचं मार्गदर्शन केलं. तर महिला योग अभ्यासिका वंदना पाटील यांनी महिलांना मार्गदर्शन केलं. सोसायटी हॉलमध्ये 25 जूनपर्यंत हे योग शिबिर सुरू राहणार आहे.